हाय हॅलो नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सकाळचा टायमिंग आहे आणि माझी इथे स्वयंपाकाची गडबड चालली आहे. इतकी घाई गडबड झाली ना आज, पूर्ण किचन ओटा बघा पूर्ण अस्तव्यस्त, सगळा राडा वगैरे चाललाय. एकीकडं माझा स्वयंपाक चाललाय, मिलनचा नाश्ता, तृषाचा नाश्ता, सगळाच गोंधळ सोबत आहे. कारण मिलनला आज पुन्हा सलाईन आहे, ट्रीटमेंट अजून बाकी आहे. आज आज शेवटचा दिवस आहे, तर मग पटकन आवरून आपल्याला कारेगावला जायचं आहे. काल ब्लड टेस्ट करायला दिले होते रात्री, तर आज त्याचे रिपोर्ट येणार आहेत सकाळी, म्हणजे आपण गेल्यावरती. म्हटलं डॉक्टरांशी व्यवस्थित बोलावं, इन्फेक्शन वगैरे कसं काय ते किती आहे की नाही आहे, कमी झालं की नाही ते सगळं बोलून घ्यावं. कारण मिलनला सलाईन वगैरे एका जागेवर बसणं ते खूप कंटाळा आला त्या गोष्टीचा. त्याच्यामुळे ते मला खोटंही सांगू शकतात की नाही माझं सगळं ओके, आता मी बंद करतो सलाईन वगैरे असं. त्याच्यामुळे म्हटलं आपण जाऊन सगळं डॉक्टरांना बोलावं. त्यांना आम ऑमलेट खायचं होतं असं, कांदा टोमॅटो टाकलेलं, मग त्यांच्यासाठी ते बनवलं. तृषाला बनाना वगैरे ते दिले, दूध पिऊन झाले तिचं आणि डब्बा घेऊन जायचं आहे मला, त्याच्यामुळे मग मी ते सगळं भेंडीची भाजी, चपाती, फ फ्राईड राईस हे सगळं म्हटलं आपला टिफिन आपल्यासोबत घेऊन जावं, ते सगळंच बनवते.
दोनों मैं दोनों खाई.
फॅन लावून हे बघा काय चाललंय तमाशा.
अरे नको जाऊ लई, पप्पा
घे तो डब्बा घे बाहेर, चल चिनूला दे मग. म्हणजे तिथे ठेव फ्रीज मध्ये, तुला तास लागेल तो डब्बा उघडायला. चला हा सापडली का चावी? नाही.
मग जाऊ दे.
इथे हॉस्पिटलला आलो आता आम्ही आणि तृषाला काही इथे ठेवणार नाही मी हॉस्पिटलला, तर साहिल येतोय आणि तिला मग घरी घेऊन जाईल, चिनूकडे सोडेल. आणि मग मिलनचे रिपोर्ट आज नॉर्मल आहेत, पण लास्ट डोस जो आहे तो बाकी होता, त्याच्यामुळे मग तो डोस आपले दोन बॉटल आहेत सलाईनच्या, तेवढा डॉक्टर बोलला घ्या कंप्लीट करून. मग म्हटलं ठीक आहे आपण तेवढं करूयात आणि मग घरी जाता येईल. रिपोर्ट नॉर्मल आल्यामुळे ना टेन्शन कमी झालं, कारण चेस्टमध्ये जे इन्फेक्शन होतं ते सगळं ओके झालेलं आहे आता.
आपल्याला लागला
हम्म थोडा वेळ
मस्त हो सर नव्हतं ना.
काय म्हणतं, काल नव्हते म्हणून काय म्हणले असतील ना.
बाई बाई तर एवढंच जर जनता काट होता आपल्याला
इथे होते काल, मी आले तेव्हा इथे होते ना,
इथं होतं ना.
तुम्ही तिथे होते. हा
आणि ते यायच्या आधी तसं नको काय ते पाच सहा लोक दोघं.
हा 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 कोण कोण होते काल? किती होते, किती जण होते असे?
तात्या सगळे बोलतो ना.
हा फोन करल. चला इकडं. हा घे. तोंडाची क्रीम घ्या. मी घरनंच येताना फ्रुट्स बॅग घेऊन आले होते. मग त्याच्यातलं डाळिंब मिलनला सोललं आणि दिलं. म्हटलं तुम्ही डाळिंब खाऊन घ्या. येताना ऑमलेट वगैरे खाल्लं होतं, त्याच्यावरती काहीच नाही. आणि मला आता ते चाललेले आहेत नानीकडे सोडायला, कारण नानीचे पण पित्र वगैरे आहेत, मग तिकडे जायचं होतं. आज नाही येत पित्र, तर म्हटलं चक्कर टाकावी, कधी आहे काय ते बघावं. तिकडे माझ्या काकांचे, आईचे सगळेच ते असतं, तर म्हटलं तिकडे थोडा वेळ थांबावं, परत रानात जायचं आहे आपल्याला. त्यामुळे मिलनला म्हटलं की तुम्ही हे बाहुली तेच ठेवते मी गाडीत, ते सगळं तुम्ही खा. मग इथे आले. पास तिला थोडंसं पप्पांची इथे आलते मी, डब्बा वगैरे आणला होता, जेवण केलं आत्ताच. त्याला किती छान फुलं आली आणि साहिल घ्यायला आलाय. आता जायचंय मला रानामध्ये. पाणी पिऊ नये बाबू. ती केक खात होती, पप्पांनी छोटे छोटे केक आणले होते. धर रे पुढे टांग तिथं खालेला. मुलांचं पण सलाईन वगैरे झाला आता नाही सलाईन वगैरे, त्यांना रिपोर्ट पण नॉर्मल आले सगळे. त्याच्यामुळे आता फक्त गोळ्या औषध आहे दोन तीन दिवस.
ऋषा.
हे तिनं पाणी पिऊन. ऋषिकेश कुठे गेला रे?
काय माहित नाही गड्या.
रानात आल्यावरती आधी माझं आहे ना काय असतं काम, तर साफसफाई करून घ्यायची असती मला, कारण घाणेरडेपणा वगैरे नकोच वाटतो. कारण हे घर किती हौसेने सजवलं होतं सगळं, माझं इथं आठवणी आहेत खूप साऱ्या. इथे राहू नाही राहू, पण आलं ना पाच दहा मिनटं कोणी नाही येणं झालं ना की असं होतं की कधी मी ते सगळं साफसफाई करेल. मग कॉट वगैरे सगळी आवरली, बाहेर ते झाकून वगैरे ठेवलं, बाहेरचं चप्पल स्टँड, मशीन, नंतर झाडांना पाणी दिलं, ओटा वगैरे सगळा धुवून घेतला. घरातलं पण आवरायचं होतं मला थोडंसं, कारण आता दिवाळीला प्लॅनिंग चाललंय की तिकडे लक्ष्मीपूजन करायचं आपल्या शिरूरला छान, आणि त्याच्यानंतर लवकरच म्हणजे जो मुहूर्त आहे त्या मुहूर्तावरती आणि छान रेडी वगैरे होऊन आपण इकडे येऊया. तिकडेच फटाके वगैरे फोडायचे, स्वयंपाकाचा डब्बा पण इकडेच घेऊन येईल आणि इकडे जेवण वगैरे फटाके फोडून फोटोज व्हिडिओज काढू छान. इथेही लक्ष्मीपूजन करणार होत आपण याही घरात आपल्या, कारण देवघर वगैरे इथेही आहे. आणि ते झाल्यानंतर मग एकदम लेट रात्री उशिरा जायचं झोपायला, किंवा गेलो तर गेलो नाहीतर इथेच झोपायचं, असं काहीसं चाललंय प्लॅनिंग. त्याच्यामुळे म्हटलं आपली साफसफाई असलेली बरी, त्याच्यामुळे माझं सगळं क्लीन करायचं चाललंय. तसं स्वच्छ असतंच पण इथे वापर नाही, त्याच्यामुळे धूळ वगैरे बसते इथे जरा. आणि आता साहिल इकडेच आलेला आहे. साहिल म्हणजे कोण, तर माझी मुंबईची जी मामी आहे तर तिचा मुलगा इकडे ते कामासाठी आलेला आहे आता, त्याच्यामुळे तो आप-, आपल्या या घरी राहतो. हे घर आपलं तसंच रिकामं होतं, त्याच्यामुळे तो इथे राहतो, भाडेकरांवरती लक्ष राहतं आणि घरही व्यवस्थित राहतं, त्याच्यामुळे तो सध्या इकडेच आहे आपल्याकडे. आता बघू त्याला इकडचं वातावरण जमतंय नाही जमत ती गोष्ट वेगळी आहे, पण जोपर्यंत त्याला इथे काम आहे तोपर्यंत तो इथेच राहणार आहे आपल्याकडे या घरी. बाकीचं सगळं त्याची सोय आहे, त्याच्यामुळे तो इथे असतो.
यातलं पाणी ना काढून साफ करत बसायला इथं.
कसलं?
आता मी धुतलं तसं.
हम्म.
हे गादी वगैरे जे हॉलमध्ये दिसतंय ना, तर ते मी आधी बेडरूममध्येच ठेवलं होतं आपल्या तिकडे. पण ते बेडरूममध्ये आहे ना अजूनही कपाट वगैरे अशा अस्ताव्यस्त आहे, त्याच्यामुळे ते खूप तिथं कोंदट वाटत होतं. आणि हॉल कसं फ्रेश आहे, त्याच्यामुळे ते सगळं मी परत आता पुढे हॉलमध्ये आणलेलं आहे. म्हटलं गादी वगैरे झोपायला बसायला इथे हॉलमध्येच राहू दे पुढे. आणि मग त्याच्यामुळे सगळं काही साफसफाई करून घेत होते. घरातलं झाडून वगैरे मारलं, देवाचे ते देवघरही सगळं साफ वगैरे केलं. दिवाबत्ती केली नाही कारण दिवा वगैरे लावला नाही, कारण तेल नाही आहे इथे, फ्रेश तेल नाही आणलेलं, त्याच्यामुळे मग दिवा नाही लावला. बाकी साफसफाई करून घेतली. सांगितलंय मिलनला, त्याच्यामुळे आता ते आणलंय ताक, पण मसाला ताक नाही भेटलं तर त्याच्यासोबत अशी पुडी भेटली ताकासोबत, पण ती वेगळीच लागते, काही छान लागत नाही. आता बघू, म्हणलं यांना आधी टेस्ट करा तुम्ही हातावरती येऊन. शुगर वगैरे टाकते थोडीशी. मी आता झोपली मस्त, ए सी वगैरे लावलं आहे वरती. आणि त्यांचं चालले आतमध्ये, म्हणजे किरण भाऊजी वगैरे पोरं आहेत ते, त्यांचं चिकन वगैरे बनवायचं काम चाललंय. मग काय बनवत नाही, त्याच्यामुळे मी खात वगैरे नाही, त्या सगळ्या गोष्टीमुळे मी नाही गेले मागं. तृषाला वगैरे चारलं, येल्लो झालं होतं शिजून, आणि म्हटलं मी आता आराम करते. सुट्टी असली ना, आणि घर वगैरे पण सगळं आवरून घेतलं, झाडून पुसून घेतलं, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. तृषाचं चाललं आता खेळायचं काम. काय शोधतीये? बॉल नाही त्याच्यात, फ्रुट्स आहेत. चाकू कापे ना, चाकू आहे त्याच्यात.
मम्मी, हे कॅन्डी कुठे?
कॅन्डी? कॅन्डी नाही आणलंय.
अरे
अरे कॅन्डी नाही आणलंय.
ते बसवालं बसची कॅन्डी.
हा ती ती त्यातच आहे. चैननी तू ओपन कर तू, त्याच्यात चाकू आहे, हाताला कापेल. किती घेतली चपाती? एकच का?
दोन किती घेतले?
त्याच्यात अजून असतील. मला चपाती वगैरे नको आहे काहीच.
हा, बस बरं ते नाही खाणार ते.
काय
बरं.
खाली एक चपाती असेल अजून, साहिल बाहेर असेल ना साहिल. पाणी आणायला गेलंय वाटतं ना.
भात आणि ते खाऊन घे.
हम्म
भात आणि ते खाऊन घे.
देऊ ना सगळं ब्लँकेट वगैरे असंच. चॉकलेट घे, या बॅगेतच ठेवा आता चॉकलेट.
कागदी.
हम्म बाबा थोडं टिफिन घ्या हातात. ते चॉकलेट याच्यात ठेवा ना या बॅगेत, आणि मग घ्या ना ही छोटी बॅग.
खूप बोललो.
हा
दे ना.
काय झालं?
कोण बोललो म्हणलं?
ते निघतंय त्यातून, ते आपटलेला आहे डब्बा.
चला मग काय, लॉक कुठे आहे? हा बाई इथे इथे टिपॉय राही, माझी वॉच पण राहिले खिशात ठेवा, नाही तर माझ्या खिशात टाका. गेलं ना?
हम्म.
काय टाकलं ते औषध? चप्पल, अरे देवा चप्पल वाटते फ्रेश आहे की नाही बाहेरचं सुद्धा.
लवकर जाऊ आपल्या इकडं आता.
आ
लवकरच येऊ इकडं.
काय येऊ?
लवकर राहिला का नाही?
<laughs>
ते तिकडे.
काय काय म्हणले काय ग? काय आणलंय हातात? हातात काय आणलंय? काय आणलं ते? कोणी दिलं?
वाटाणे पिवले पिवले हा पिवले दिले.
वटाणे.
ते म्हणले की मी दुसरे वाटाणे.
शिरूरला जायला निघालो घरचं सगळं आवरून, आणि साहिल पण गेला होता कुठेतरी कामावरती, त्याच्यामुळे तो पण नव्हता घरी. चावी ठेवली, लॉक लावलं आणि पाऊस यायला लागला. आणि मला आहे ना चहा आणि बन पाव खाऊ वाटलाय खूप वेळचा. मिलनला म्हटलं आपण चहा आणि बन पाव खाऊ, तर रोडनीच जाता येतं, होलमेल झालेले आहे, त्याच्यामुळे मिलन बोलले तिथे थांबूयात आपण, तिथं मस्का पाव बन पाव खूप छान भेटतो. हात पकडा. ए
चिकन दाबू
इथे खाऊ मिलन खाना तुम्ही.
पप्पा
हा मी जेवले आता,
पप्पा ते क्रीम मिळते का? मिळते
तुला नको आहे ना?
तिथं रोल वाले मम्मी, तिथं रोल वाले बघ. मम्मी, तिथं रोल वाले.
ताजा ताजा मस्का इथे भरून देतात ना, तर इतका सुंदर लागतो ना, खूप छान लागतो असं चहासोबत खायला. मला आवडतं म्हणजे आतनं मधनं असं खायला. सारखंच म्हटलं ना की ते पण मनातनं उतरून जातं. आता शिरूरला निघालो तर तृषाला थोडीशी सर्दी वाटतीये, जरा आवाज तिचा बदललाय, त्याच्यामुळे तिचं जे औषध आहे पुण्याच्या डॉक्टरांचं, उदावण डॉक्टरांचं, तर ते औषध आपल्याला घ्यायचं होतं, ते इथेच भेटतं या मेडिकलमध्ये, बाकी कुठेच भेटत नाही. तर मग त्या औषधाचा फोटो माझ्याकडे नव्हता, मिलन मिलनच्या मोबाईलमध्ये शोधत होते, कारण तिला मनाने कुठलेच औषध आपण देत नाही, जे डॉक्टरांनी सजेस्ट केलेले तेच औषध आपण तिला देतो. तर आता वातावरणही खराब आहे आणि खाणं पिणं होतं, इकडे जाणं येणं होतं, त्याच्यामुळे थोडंफार आता मुलांच्या जरा बिघडतेच तब्येत वगैरे, त्याच्यामुळे इथे ते औषध घ्यायला आलो. तर लगेच मॅडम उतरून आली, तिला घ्यायचं होतं किंडर जॉय, म्हटली आधी मला किंडर जॉय घे. मग किंडर जॉय घेतलं, औषध घेतलं आणि पुन्हा आता घरी जायला निघालोय. तर आता मिलनची तब्येत ओके, तर गोळ्या औषधे दिलेले आहेत डॉक्टरांनी.
तर पूर्ण बॉडी कवर व्हायला थोडंसं लागेल, एक दोन तीन दिवस आहेत गोळ्यांचा खुराक चालू, तो घ्यायला लागेल. घरी आलो आणि आजचा असा काही सातचा आपला दिवस छान गेला. कारेगावला गेलो, साफसफाई झाली, छान वाटलं एकंदरीत. तर घरी आलो आता. तर चलो, असा काही आजचा दिवस होता. बाय. आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात. अशाच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. Bye bye.